माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने 1 ऑगस्ट 2024 रोजी एक ऐतिहासिक निर्णय देत SC आणि ST आरक्षणात उपवर्गीयकरण करण्यास मान्यता दिली आहे. 7 न्यायमूर्तीच्या खंडपीठाने 6 विरुद्ध 1 या बहुमताने हा निर्णय दिला आहे. या निर्णयाचे मुस्लिम समाजातर्फे स्वागत करीत वेल्फेअर पार्टी ऑफ इंडिया YAVATMAL जिल्हा शाखेच्या वतीने माननीय राज्यपाल महोदयांना एका निवेदनाद्वारे विनंती करण्यात आली. मात्र निवेदनात सांगण्यात आले की या समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे, म्हणून माननीय राज्यपाल साहेबांनी राज्य सरकारला हे आदेश द्यावे की मुस्लिम समाज SC समाजातल्या उपवर्गीयकरणमध्ये सामील करून या समाजाला आरक्षण देऊन या मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहात आणावे, असं निवेदन पत्र YAVATMAL जिल्हा वेल्फेअर पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत माननीय राज्यपाल साहेबांना देण्यात आले. निवेदन देत्यावेळी वेल्फेअर पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष मिर्झा अतवार अहमद बेग, जिल्हा उपाध्यक्ष इम्रान खान पठाण, वसीक जुबैर शेख, डॉक्टर अब्रार अहमद खान सह अन्य वेल्फेअर पार्टी ऑफ इंडिया YAVATMAL जिल्हा शाखेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
मी डॉक्टर अब्रार अहमद खान, maharashtra राज्य उपाध्यक्ष, वेल्फेअर पार्टी ऑफ इंडिया. आज वेल्फेअर पार्टी ऑफ इंडियाकडून शाखा यवतमाळकडून माननीय जिल्हाधिकारी महोदय YAVATMAL यांच्यामार्फत माननीय राज्यपाल महोदय maharashtra राज्य यांना एक निवेदन पाठवण्यात आले. मुख्यतः यात मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबद्दल म्हणण्यात आलेलं आहे. खरं म्हटल्यास न्यायमूर्ती सच्चर समितीने यापूर्वी केंद्र शासनाला मुस्लिम समाजाच्या दशा दुर्दशा, त्यांची शैक्षणिक व आर्थिक स्थिती याबद्दल स्पष्टपणे अहवाल सादर केलेला आहे. तसेच न्यायमूर्ती मसुदुल रहमान समितीने सुद्धा मुस्लिम समाज आज या देशात कोणत्या परिस्थितीत आहे आणि मुस्लिम समाज आर्थिक आणि शैक्षणिकरित्या किती मागासलेला आहे हा अहवाल सुद्धा सादर झालेला आहे. आज हे निवेदन देण्याचे कारण की एक सर्वोच्च न्यायालय खंडपीठ ने 1 ऑगस्ट 2024 रोजी एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. हा निर्णय 7 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं 6 विरुद्ध 1 ने दिलेला आहे. त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, SC आणि ST समाजाच्या आरक्षणामध्ये उपसंवर्गीकरण करण्यात मान्यता दिली आहे. याचं वेल्फेअर पार्टी ऑफ इंडिया स्वागत करीत आहे आणि यामध्ये वेल्फेअर पार्टी ऑफ इंडिया इच्छुक आहे की या उपसंवर्गामध्ये मुस्लिम समाजाला प्राथमिकता देऊन समायोजित करावे, कारण यापूर्वीसुद्धा देशाची परिस्थिती जेव्हा सच्चर समितीने आणि न्यायमूर्ती मसूद रहमान खान समितीने सुद्धा दिलेली आहे, त्यामध्ये या समाजाच्या ला आरक्षणाची अत्यंत आवश्यकता असल्याबद्दल निर्णय झालेला आहे. वेल्फेअर पार्टी ऑफ इंडिया ची याकडे अशी मागणी आहे राज्यपालांकडे की त्यांनी maharashtra शासनाला हे निवेदन पाठवून त्यावर लवकरात लवकर कारवाई करावी आणि या पर सुद्धा समजा शासनाचं समाधान झालं नसेल, पुन्हा समिती गठीत करून खरोखरीच मुस्लिम समाजाची परिस्थिती आर्थिक व शैक्षणिक ही दुर्दशा आहे की नाही याचं पूर्णपणे शहानिशा करून या समाजाला आरक्षणामध्ये समाविष्ट करावे, हीच विनंती. शासनानं यावर दुर्लक्ष केल्यास वेल्फेअर पार्टी ऑफ इंडिया यापुढे कारवाई करत राहील. धन्यवाद.
maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, YAVATMAL.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।